श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे मकर संक्रांती. तर आजच्या या शुभ दिवसावर ते आपल्याला कोणते प्रभावी सेवा आणि पूजा करायची आहे, त्याचबरोबर एक प्रभावी स्तोत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. त्याचसोबत आज महिला हळदी कुंकू करत असतात, तर आपल्याला हळदी कुंकू करताना वानमध्ये कोणत्या वस्तू द्यायच्या आहे आणि कोणत्या वस्तू द्यायच्या नाही आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आज आपण मकर संक्रांतीला सूर्यदेवाची सेवा उपासना करतो. आज सर्वांनी सूर्याला अर्घ दिला असेल, तेच त्यांची सेवा म्हणून आपल्याला सर्वात प्रभावी स्तोत्राचे पठण करायचे आहे. ते म्हणजेच आदित्य हृदय स्तोत्राचे आपल्याला आज पठण सुद्धा करायचे आहे. हा स्त्रोत तुम्हाला नित्यसेवेच्या ग्रंथात मिळून जाईल किंवा मग तुम्ही यूट्यूब आणि गुगलवरनं सुद्धा पठण आणि श्रवण करू शकतात. मकर संक्रांत हा उपासनेचा सण आहे, त्यामुळेच या दिवशी आदित्य हृदय स्तोत्राचे वाचन केल्याने तुमच्या कुंडलीत सूर्याचा शुभ प्रभाव पडतो. तसेच श्री नारायण कवच, विष्णू सहस्रनामाचे पठण सुद्धा आपल्याला पूर्ण भक्तिभावाने व विधिपूर्वक करायचे आहे. तसेच सूर्य हा नवग्रहाचा राजा आहे. सूर्याची देव म्हणून पूजा केली जाते. सूर्य हे असे देवता आहे ज्यांचे रोज दर्शन होते. नवग्रहामध्ये सूर्यदेवाचे स्थान सर्वात विशेष आहे. सूर्याच्या उपासनेने मनुष्याला सूर्यासारखेच वैभव आणि कीर्ती प्राप्त होते. सूर्याला बळ देण्यासाठी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण रोज करणे अतिउत्तम मानले जाते. या स्तोत्राचे रोज आपल्याला सकाळी नियमितपणाने पठण करायचे आहे, जेणेकरून माणसाच्या आयुष्यात लवकरच सकारात्मक बदल दिसून येतात. तर सूर्यदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या स्तोत्राचे पठण आपल्याला आवर्जून करायचे आहे. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण केल्याने मनातील भीती सुद्धा दूर होते आणि नकारात्मक विचारांपासून मुक्ती मिळते. तसेच या स्तोत्राच्या पठणाने हाडाचे किंवा डोळ्यांचे आजारही सुद्धा बरे होतात. आणि आज तर आपल्याला आवर्जून या स्तोत्राचे पठण नक्कीच करायचे आहे. आता त्याचबरोबर मकर संक्रांती हा सण पुण्य कमावण्याचा सण आहे. तर या दिवशी पूजा, स्नान, दानाला खूप जास्त महत्त्व आहे. जो व्यक्ती या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करतो, दान करतो, पूजा पाठ करतो, त्या व्यक्तीचे पापही नाहीसे होतात. या दिवसाला मोक्षाची प्राप्ती मिळते. तसेच या दिवशी आपल्याला सर्वात प्रभावी सेवा, सर्वात प्रभावी पूजा आपल्याला करायची आहे, ते म्हणजे सत्यनारायण. सत्यनारायण केल्याने घरात सुख समृद्धी, धनाची भरभराट होते. घरात पैशांची आर्थिक अडचण असेल, कर्ज असेल, पैसा येतो पण तो टिकत नाही, तर आपल्याला संक्रांतीला सर्वात प्रभावी पूजा ती म्हणजे सत्यनारायण आवर्जून आपल्याला संध्याकाळी आपल्या घरातच करायचं आहे. आपण जसा पौर्णिमेला दर पौर्णिमेला सत्यनारायण करतो, त्याच पद्धतीने आपल्याला आज सत्यनारायण सुद्धा आपल्या घरात करायचं आहे.
या दिवशी सत्यनारायण केल्याने दुसऱ्या दिवसांपेक्षा जास्तीत जास्त लाभ आपल्याला मिळत असतो. मकर संक्रांतीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचबरोबर जिथे सत्यनारायणची पूजा केली जाते तिथे गौरी गणेश, नवग्रह आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच घरात सर्व काही समस्या असतील तर ते सुद्धा दूर होऊ लागतात. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा येते. घरात सर्व सुख समृद्धी नांदते. तर बघा, आज वर्षातील पहिला सण म्हणजे संक्रांत आहे. तर या दिवशी जर आपण सत्यनारायणची पूजा आपल्या घरात केली तर वर्षभर तुमच्या घरामध्ये भगवान श्री विष्णू सोबतच माता लक्ष्मी सुद्धा अखंड वास करेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात स्थिर वास करेल. कारण आपण सर्वांना माहिती आहे की जिथे भगवान श्री हरी विष्णूंची पूजा सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी नांदते. तर यासाठीच आपल्याला सर्वांनी आज सत्यनारायणची पूजा सुद्धा आपल्या घरात करायची आहे. यानंतर महिला जे आहेत ते आज हळदी कुंकू सुद्धा करत असतात, वाण सुद्धा देत असतात किंवा मग रथसप्तमी पर्यंत आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम करत असतो. तर बघा, आपण वाण म्हणून बाजारात मिळणाऱ्या वेगवेगळ्या वस्तूंचे वाण म्हणजेच दान आपण देत असतो. पण तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या प्लास्टिक वस्तूचे दान न करता आध्यात्मिक वस्तूंचे दान करायचे आहे, त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. त्यात तुम्ही स्वामी चरित्र सारामृत देऊ शकतात, दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ देऊ शकतात किंवा मग माळ सुद्धा देऊ शकतात. जर तुम्ही एखाद्या महिलाला सुद्धा एकतरी ग्रंथ जर दिला आणि त्यांनी जर स्वामी महाराजांची सेवा केली तर त्याचं पुण्यफळ तुम्हालाही मिळेल. तर यासाठी तुम्हाला हळदी कुंकूमध्ये वाण देताना प्लास्टिकच्या वस्तू न देता कुठल्याही प्रकारच्या आध्यात्मिक वस्तूंचं तुम्हाला दान द्यायचं आहे. आपल्या केंद्रामध्ये जे काही वस्तू मिळत असतात त्यामधनं तुम्हाला यथाशक्ती ती वाण द्यायचं आहे. तुम्हाला जे जमेल त्या वस्तूंचं तुम्हाला वाण द्यायचं आहे. आता त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता ते म्हणजेच नवीन वर्षाचं कॅलेंडर, हे सुद्धा तुम्ही देऊ शकतात. या माध्यमातून कोणाच्या तरी घरी स्वामी जातील आणि त्यांना स्वामी मार्ग कळेल. त्या कॅलेंडरमध्ये सर्व काही दिलेलं असतं, पौर्णिमा, राहुकाळ, शुभ दिवस, त्याचबरोबर मागच्या साईडला बरीच काही माहिती दिलेली असते, तर ते त्यांना सर्व काही कळेल. तर यासाठी आपल्याला वाण म्हणून एखाद्या तरी सवाष्ण महिलेला कॅलेंडर आवर्जून द्यायचं आहे. पण प्लास्टिकच्या वस्तू मात्र तुम्ही वाण म्हणून देऊ नका. अशा वस्तू आपल्याला दान करायच्या आहे जेणेकरून त्यांचा फायदा त्यांना होईल आणि आपल्याला सुद्धा त्याचं पुण्यफळ मिळेल. तर अशा प्रकारे आज सर्वांनी आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे. संध्याकाळी सत्यनारायण करायचं आहे. घरच्या घरी आपण जसं पौर्णिमेला सत्यनारायण करतो तसंच आपल्याला संध्याकाळी आपल्या घरात सत्यनारायण करायचं आहे. आणि वाण देताना, हळदी कुंकू करताना तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे की प्लास्टिकच्या कुठल्याही वस्तू तुम्हाला वाण म्हणून द्यायच्या नाही आहे. कुठल्या तरी आध्यात्मिक वस्तू तुम्हाला वाण म्हणून दान करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.